अमित शहांच्या बनावट viral video प्रकरणाची मोठी अपडेट पाहूया. सायबर पोलिसांकडून आणखी दोघांना या संदर्भात अटक करण्यात आली आहे आणि गुजरातमधील अहमदाबादमधून या दोघांना अटक करण्यात आली आहे आणि अटक केलेले दोघेही आप आणि congress पक्षाशी संबंधित असल्याची माहिती समोर आली आहे. महत्त्वाची अपडेट अमरावतीमधून आपण पाहतोय. अमित शहांचा जो बनावट viral video होता त्या प्रकरणी मोठी अपडेट, सायबर पोलिसांकडून आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आणखी दोघांना सायबर पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे, हे दोघं कोण आहेत, काही अपडेट मिळते?
श्रद्धा, असं म्हटलं जातं की खोट्या बातम्याच्या संदर्भात जब तक सच घर से निकलता है तब तक झूठ दुनिया घूमकर आ जाता है. आणि असंच प्रकरण अमितशाह यांच्या बाबतीत घडलेलं आहे. संविधान बदलाच्या संदर्भात त्यांचा एक कथितरित्या एक व्हिडिओ एडिट करण्यात आला होता आणि या एडिट प्रकरणी देशभरामध्ये अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. अनेकांना या संदर्भात नोटीस देखील बजावण्यात आलेले आहे. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांना देखील या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात आता दिल्ली पोलिसांनी चौकशीसाठी बोलवलेलं आहे. त्याच दरम्यान आज गुजरातमधील दोन व्यक्तींना अटक करण्यात आलेली आहे अहमदाबादमधून. त्यापैकी दोघेही जर पाहिलं तर आपण एक आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि दुसरा congress पक्षाशी संबंधित असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र सायबर पोलिसांनी ही कारवाई केली असताना या दोघांची अद्यापर्यंत ओळख समोर आलेली नाहीये. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे अशा पद्धतीने खोट्या बातम्या पसरवण्यासाठी खोट्या उद्देशानं या सगळ्या प्रकरणासंदर्भात अशा प्रकारे व्हिडिओ एडिट करण्यात आला आणि हे खोटे व्हिडिओ जे आहेत ते लोकांनी पोस्ट देखील करण्यात आलेले आहेत. तर ते या काही लोकांना लक्षात येत नाही की हे व्हिडिओ खरे की खोटे. अशा प्रकरणामध्ये अशा लोकांना देखील आता नोटीस येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
बरोबर,
त्यामुळे नागरिकांनी एखाद्या बातमीची शहानिशा करून एखादा व्हिडिओ खरा आहे की खोटा आहे याची तपासणी करूनच एखादा व्हिडिओ फॉरवर्ड केला पाहिजे किंवा तो व्हिडिओ ट्विटर सारख्या इतर जे सोशल मीडिया अकाउंट आहे त्याच्यावरती पोस्ट केला पाहिजे, हे यातून शिकण्यासारखं आहे. श्रद्धा.
नक्कीच शिवाजी, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.